वारस प्रमाणपत्रासाठी अर्ज कोणत्या न्यायालयामध्ये दाखल करावा लागतो? मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कोर भारतीय उत्तराधिकारी अधिनियम एकोणीसशे पंचवीसच्या भाग दहा कलम एक तीनशे एकाहत्तर नुसार मयत झालेली व्यक्ती ज्या न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये राहत होती तेथील जिल्हा न्यायाधीश किंवा ज्या मेहरबान कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये मृताच्या संपत्तीचा कोणताही भाग येतो तेथील जिल्हा न्यायाधीश यांच्या भागाखाली वारस प्रमाणपत्र देऊ शकतात. दिवाणी प्रक्रिया संहितेचे प्रकरण चौदा परिच्छेद तीनशे चार व तीनशे पाच नुसार सर्व दिवाणी दिवाणी न्यायाधीश यांना भारतीय उत्तराधिकारी अधिनियम एकोणीसशे पंचवीसचे प्रकरण दहा खालील अर्ज ज्या ह्या अर्जाचा समावेश आहे तो चालवण्याचा जिल्हा न्यायाधीशांचे सर्व अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. अर्जामध्ये किती रकमेसाठी वारस प्रमाणपत्र मागणी केलेली आहे यावरून अर्ज दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्याकडे चालवण्यात येतात.